महिपती कवी कृत मराठी ग्रंथ Bhakti Vijay. निवेदन. दोन शतकांपूर्वी या भारतभूमीवर निरनिराळ्या प्रांतात जे महान संत पुरुष होऊन गेले त्यांची भक्तिरसप्रधान चरित्रे महिपती बुवा यांनी आपल्या या Bhakti Vijay या ग्रंथात लिहून ठेवली आहे. महाराष्ट्रात ज्याप्रमाणे श्री ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास वगैरे मोठमोठे संत पुरुष झाले, त्याचप्रमाणे उत्तर हिंदुस्थानातही तुलसीदास, कबीर, कमाल, मीराबाई, नरसी मेहता असे महान भगवत भक्त झाले. या सर्वांचीच चरित्रे भक्तिरसाने ओथंबलेली असून त्यांच्या एकनिष्ठ उपासनेमुळे परमेश्वराने त्यांच्यावरील संकटाचे वेळी वेळोवेळी निवारण केले. दुष्टांपासून संत मंडळीस ज्या ज्या वेळी उपद्रव झाला, त्रास झाला, त्या त्या प्रसंगी ईश्वराने त्यांच्या सहाय्यास जाऊन, मदतीस जाऊन त्यांचे सत्वरक्षण केले आहे आणि भक्तांचा महिमा जगात वाढवून दाखवला. प्राचीन काळी ऋषीमुनी अरण्यात तपश्चर्या, यज्ञयाग, योगसाधना करून परमेश्वर प्राप्ती करून घेत, परंतु कलियुगातील लोकांस आचरण्यासाठी भगवंताने सांगितलेला अत्यंत सोपा असा जो भक्तिमार्ग तोच ह्या सर्व संतांच्या चरित्रात दाखवून उपदेशलेला आहे. संसारात राहूनही कामक्रोधादी षड्रिपू ज्याने जिंकले त्याला संसाराची बंधने बाधत नाहीत आणि अखंड हरिभजनामुळे ईश्वर प्राप्ती सहज होते. ही या ग्रंथाची मुख्य शिकवण आहे. सर्वच संतांची चरित्रे उद्बोधक आणि उद अद्भुत असून महिपती बुवा यांनी आपल्या रसाळ वाणीने ती वर्णन केलेली असल्यामुळे हा Bhakti Vijay नावाचा ग्रंथ भाविक लोकांना अत्यंत आवडतो आणि पूज्य वाटतो. मूळ ओवीबद्ध असलेल्या या ग्रंथाचे अध्यायना अध्यायानुसार गोष्टीरूपाने हे पुस्तक आपण सादर करत आहोत, हा ग्रंथ सादर करत आहोत मराठीमध्ये. Bhakti Vijay ग्रंथ ज्या महिपती बुवांनी लिहिला तेही अत्यंत धार्मिक आणि भाविक भक्त होते. त्यांचे चरित्र आज फारसे उपलब्ध नसले तरी त्यांचा जन्म नगर जिल्ह्यात शके सोळाशे सदोतीस साली झाला. कुलकर्णीपणाचे वतन त्यांच्या घराण्यात होते. महिपती बुवांचे वडील लवकर वारल्यामुळे संसाराचा भार त्यांच्या अंगावर अंगावर त्यांच्या वयाच्या सोळाव्या वर्षीच पडला. परंतु त्यांना संसार सुखात गोडी न लागता ते साधू संतांची सेवा करू लागले. त्यांच्या गुरुच्या कृपाप्रसादामुळे त्यांना धार्मिक आणि व्यावहारिक शिक्षण मिळून त्यांची वृत्ती भक्तिमार्गाकडे वळली. त्यासाठी संतांची चरित्र त्यांनी उपलब्ध करून घेतली आणि त्यातून एकत्रित असा Bhakti Vijay हा ग्रंथ, संत लीलामृत ग्रंथ, कथा सारामृत हा ग्रंथ आणि पंढरी महात्म्य इत्यादी ग्रंथ त्यांनी लिहिले. या ग्रंथाची अनुक्रमणिका आपण पाहूया.
महिपती बुवा विरचित मराठी ग्रंथ Bhakti Vijay Katha-Saar, Bhakti Vijay ग्रंथाची अनुक्रमणिका. यात एकूण सत्तावन्न अध्याय किंवा भाग आहेत, प्रकरणं आहेत. पहिलं प्रकरण उपोद्घात, दुसरं प्रकरण जयदेव, तिसरं तुलसीदास, चौथं नामदेव, पाचवं कबीर, सहा कमाल, सात कबीर, आठ विठोबा, नऊ ज्ञानेश्वर, दहा नामदेव आणि ज्ञानदेव, अकरावं कबीर, बारा ज्ञानदेव आणि नामदेव, तेरा नामदेव, चौदा नामदेव, पंधरावं नामदेव, सोळावं कुर्मदास, सतरावं प्रकरण राका कुंभार आणि गोरा कुंभार, अठरावं नामदेव परिसा भागवत, एकोणीस नागनाथ, विसावं प्रकरण जोगा परमानंद नरहरी सोनार आणि नामदेव, एकवीसवं प्रकरण जनाबाई, बावीसवं प्रकरण मत्स्येंद्रनाथ गोरक्षनाथ आणि चांगदेव, तेवीसवं प्रकरण चोखामेळा जीवातत्वा, चोवीसवं प्रकरण पद्मनाभ कबीर, पंचवीसवं प्रकरण रोहिदास, सव्वीसवं प्रकरण पिपाजी, सत्तावीसवं प्रकरण नरसी मेहता, अठ्ठावीसवं प्रकरण नरसी मेहता, एकोणतीसवं प्रकरण नरसी मेहता, तिसावं प्रकरण नरसी मेहता, एकतीसवं प्रकरण रामदास, बत्तीसवं प्रकरण निराधारी ब्रह्मचारी, तेहतीसवं प्रकरण सूरदास, चौतीसवं प्रकरण सेना न्हावी, पस्तीसवं प्रकरण सात्विक कर्माबाई, छत्तीसवं प्रकरण जन जसवंत सूरदास मनमोहन, सदतीसवं प्रकरण रसिक मुरार, अडतीसवं प्रकरण मीराबाई, एकोणचाळीस कान्होपात्रा, चाळीस दामाजी, एक्केचाळीस शांतब्रह्माणी, बेचाळीस भानुदास, त्रेचाळीस भानुदास, चव्वेचाळीसवं प्रकरण बहिरम भट, पंचेचाळीसवं प्रकरण एकनाथ, शेहेचाळीस एकनाथ, सत्तेचाळीस रामदास स्वामी, अठ्ठेचाळीस तुकाराम, एकोणपन्नास तुकाराम, पन्नास तुकाराम, एकावन्नवं प्रकरण तुकाराम निंबराज, बावन्नवं प्रकरण तुकाराम, त्रेपन्न माणकोजी बोधला, चोपन्नवं प्रकरण माणकोजी बोधला, पंचावन्नवं प्रकरण गणेशनाथ केशवस्वामी गोमाई लतीफ शहा, छप्पनवं प्रकरण संतोबा पवार निळोबा उद्धव चितघन, सत्तावन्नवं शेवटचं प्रकरण विसोबा सराफ इत्यादी सत्तावन्न प्रकरण आपण या भागात या ग्रंथात श्री Bhakti Vijay ग्रंथात पाहत आहोत. पुढील भागापासून सुरू करूया श्री Bhakti Vijay ग्रंथ जो महिपती बुवा यांनी रचलेला आहे. हा मराठी ग्रंथ आहे आणि याचा आपण एक एक अध्याय पाहूया एकेका व्हिडिओत कथासार रूपाने मराठी अर्थासहित. पाहत राहा भक्तांची ही महान कथा. तुम्हाला मी निमंत्रण देतो भक्तांच्या भेटीसाठी, या यात्रेसाठी, Bhakti Vijay या ग्रंथासाठी.
धन्यवाद. हरिओम. गुड रिडींग चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी. कमेंट सेक्शनमध्ये अभिप्राय लिहायला विसरू नका आणि यासारखेच इतरही ग्रंथ त्यांचे व्हिडिओज पाहायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टच्या लिंक्स आहेतच. साई सच्चरित्र, गरुड पुराण, हरिविजय, रामविजय, नवनाथ भक्तिसार, दासबोध, ग गणेश पुराण यासारखेच इतरही ग्रंथ, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, SIDDHANT-BODH अनेक ग्रंथ आपण उपलब्ध करत आहोत, केलेले आहेत, त्यांच्या प्लेलिस्ट आहेत, त्या तुम्ही आपल्या गुड रिडींग चॅनलवर जाऊन पाहू शकतात. त्याचबरोबर आरत्यांचे अर्थ आणि शब्दशः श्लोकांचे, स्तोत्रांचे, स्तवनांचे, कवचांचे, अष्टकांचे अर्थ ते पाहण्यासाठी सुद्धा गुड रिडींग चॅनल तुम्ही पाहत राहा. तुम्हाला हे प्रयत्न कसे वाटतात कमेंट सेक्शनमध्ये तुमचा सल्ला, अभिप्राय लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील भागात Bhakti Vijay या ग्रंथाच्या पहिल्या अध्यायात, उपोद्घातात. धन्यवाद. हरिओम.